युवराज मांदाळे नावाचे एक ग्रस्त आहे उमरगा तालुक्यातलं गाव आहे त्याच प्लेटलेट त्याच्या पोराच्या डाऊन झाले डेंगू झाली इंटरनल ब्लिडिंग लहान पोरग होत मला वाटतं पाच सहा वर्षाचं असेल का पाच सहा वर्षाच पोरग वाचता का नाही अशी परिस्थिती होती त्याकडे तर किशन पैसा नव्हतो तू उमरग्याच्या डॉक्टरला सांगितलं उचल म्हणलं त्याला पहिल्यांदा आम्ही शिफ्ट कर म्हणलं सोलापूरला सोलापूरच्या डॉक्टरला फोन करून सांगितलं काय मी करी निघू वाचलं पाहिजे म्हणलं त्याकडे पैसे नाहीत म्हटलं प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये इलाज करू शकत त्या माणसाचं पोरग मी त्या ठिकाणी वाचवलं ते शिशू ठरलो ही फोनवरच काम आहे माझ कशावरच काम आहे आणि बाबा नो हा स्थिती माझ्या फोनवर हा स्थिती अरे कोरोनाच्या काळावधीमध्ये कित्येक लोकांना ऑक्सिजनचा बेड नसायचा कुणाला व्हेंटिलेटरचा बेड नसायचा कुठल्याही इथल्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चौकशी करा की ऑक्सिजन सिलेंडर संपत आल्यावर पहिल्यांदा आपण कुणाला जायचा डॉक्टर टी बी बागी ओम राजेन कैलास पाटील आमच्याच दोघांच्या नशीब होत कित्येक लोकांचे जीव आम्ही त्यावेळेस वाचवले असतील कित्येक लोकांचे उपकार नाही केला आमचं कर्तव्य होतं लोकप्रतिनिधी आणा त्यांना कारण एका माणसाच्या जीवाची किंमत माझी इतकी दुसरे कुणाला माहीत असणार करू शकते की काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला वडील काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला आई काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला नवरा काय असते आणि एखाद्या कुटुंबातल्या माणसाला हो पोरग काय असते मला वाटते माझी इतकी तिची किंमत <laughs> कुणालाही माहीत असू शकत ती जाणली आणि प्रामाणिकपणे काम केलं